ते म्हणले मी आदरणीय आपले प्रवीण दरेकर साहेब जे आलेत त्यांचे चिरंजीव ते चांगले मित्र, म्हणजे तुमच्या भावना पोहोचल्या असं समजून घेऊ ते म्हणले. अशी सगळी मातब्बर मंडळी, अनिल दादा आहे, आमचा पप्पू शेलार आहे, सगळ्याच मान्यवर मंडळी खरं तर इथं उपस्थित आहे. आज जो माणूस आपल्याकडे आलेला आहे म्हणजे प्रवीण दरेकर साहेब,
पण बंद नाही केलं का होत? हा भाऊ,
त्याला सांग हं?
ज्या छत्रपतींनी त्या ठिकाणी खानाची कोथळा काढला ना, त्याच्या ज्या वाघनख्या आहे ना, वाघासारख्या माणसाने जाऊन
नोटिफिकेशन येते त्याने बंद नाही होत.
त्याचा नाही काय फरक पडत त्याच्यावर.
लंडनमधून आणलाय, त्यांचं विशेष कौतुक आपण केलं पाहिजे.
नाही ना. आणि फोन बिन आला तर?
छत्रपतींच्या पाऊल खुणा कुणी जपावा,
कट करताय, कट करता येतो फोन.
पण लाईव्ह बंद नाही होत ना कधी.
बकऱ्याला उगाच वाघाचे कातड घालायचं आणि ते बकरू फिरत राहणार, पुढून ज्यावेळेस खरोखर वाघ येतो त्यावेळेस त्याला कळतं काय आहे. म्हणजे आजचा पुढचा उमेदवार तसा आहे, पण इथं जाती माणूस आहे. म्हणून तुकोबारायांचं प्रमाण आहे, मगाशी पण सांगितलं की मातीचे मार्दव सांगे कोंबाची लवलव. माणूस असा आहे, वाघ नख्या जाऊन लंडन मधून आणला आणि असला माणूस आपल्याकडे आलाय, केवढं मोठं भाग्य आहे आपला. नसेल आपण छत्रपतींना पाहिलं, नसेल इतिहास आपण ऐकला, पण ज्या अफजल खानाला त्या ठिकाणी आणि अशाही अवलादी दरेकर साहेब इथं महाराष्ट्रात जन्माला आल्या की अफजल खानाची उंची जास्त सांगणारी
त्याला सांगा लाईव्ह चालू केलं म्हणून.
सिद्धार्थाला ना त्याचा नंबर,
माणसं, छत्रपतींना
ते जाधव,
हा जाधव, सिद्ध सिद्धनाथ का काय सिद्धार्थ
साडेचार फुट मानणारी माणसं तुमच्याच त्या ठिकाणी शहरामध्ये आहे.
सिद्धार्थ जाधव.
त्यांचाही बंदोबस्त वाघनाख्याने करून टाका, म्हणजे कायमचं त्यांचा बंदोबस्त होईल.
नंबर नाही ना.
कारण त्यांना फार मस्ती आहे त्यांचं ते भाषण. खरं तर त्यांचं नाव एकदा जितुद्दीन करून टाका तुम्ही, त्याचं नाव जितुद्दीन करण्याची गरज आहे. कारण ज्या छत्रपतीची एक वैभवशाली परंपरा आहे ती परंपरा जतन करण्याचं काम मोदीजींनी केलेलं आहे. आज नानांनी या ठिकाणी सर्व बहुजन समाजातील सगळी एकत्र त्या ठिकाणी माणसं केली. गौतमराव आपण या ठिकाणी गावचं नेतृत्व करून आपण इथे उपस्थित आहात. आपल्या चिरंजीवांनी सभापती म्हणून या तिथे काम केलेलं आहे. पण या गावात आल्याच्या नंतर
जाधव
यांनी यांनी बी लाईव्ह केलेले होते.
आनंदराम आचार्यांचं आठवण आपल्याला झालीच पाहिजे.
त्याने
ज्या अंधू महाराजांनी गावाचं वैभव जपत असताना शेकडो एकर जमीन त्या ठिकाणी या तालुक्यातील शेतकऱ्यांचं भलं झालं पाहिजे, शेतकरी जगला पाहिजे, शेतकऱ्याला गोरगरीब माणसाला त्याला अन्न मिळलं पाहिजे, या भावनेने या ठिकाणी शंभर एकर क्षेत्र कारखान्याला दिलं आणि गावाने त्या ठिकाणी अत्यंत देखणी देखणा कारखाना इथं सर्व तालुक्याच्या माणसाने उभा केलेला आहे.
लिंक पाठवतो.
दौलत नाना तसा जातीचा माणूस आहे. पूर्वी एक समाज पद्धत होती, लग्न असेल, काही कार्यक्रम असेल, गाव कुठं बाहेर गेला असेल तर त्यावेळेस रामोशाला सांगायचे तेवढं घर सांभाळ रे. काय हिंमत होती कुणाची, मायवेली होती. आमच्या तिथे नाना रामोशी म्हणून होते. एकदा जर गावात उभे राहिले काय मायवेली कुणाची त्या घरामध्ये जायची. रामोशाची अवलाद आहे, एकदा शब्द दिला ना तो कधी पालटत नाही. ते आमच्या नाना इथे उपस्थित आहे. तर हा माणूस असा पक्का आहे.
देवेंद्रजींच्या बरोबर आहे, बाबुराव पाचरणे यांच्या बरोबर आहे, आदरणीय प्रवीण दरेकर सुद्धा, दरेकर साहेब सुद्धा खूप त्यांच्यावरती प्रेम करतायत. शिवाजी दादा तर काय आता नावातच शिवाजी, त्याच्यामुळे काय अडचण नाही, ते स्वतः आज हजर आहे. आणि आज या प्रांगणामध्ये या ठिकाणी सभा होते. या सभेतून त्या ठिकाणी खरं तर मी नावरेकरांना, राजाभाऊ, गौतमराव, आपण सगळी मंडळी आहेत. मी नेहमी म्हणत असतो, आज काका काय मला दिसत नाही, काका कोरे आजारी आहेत, काका काय तिकडे, पण काका सारखा चांगला माणूस आहे, आपला शेवट आपला नेता आहे. पण इथं खरं तर मला त्याची गरज आहे, कारण तुम्हाला सांगतो, नावरेकरांनी ठरवलं पाहिजे इथल्या कुठल्याही प्रकारची सभा होता कामा नये. लोकशाहीच्या पद्धतीने होऊ देत, पण त्याला प्रश्न विचारले पाहिजे. या आमदाराला आता तुम्हाला विचारायची गरज आहे. त्यांनी कारखाना बंद केलाय. मी अनेकांना सांगितलं, दादांना, अजितदादांना अनेक वेळा, हजार वेळा सांगितलं, दादा याच्यावर विश्वास ठेवू नका, हा फार अवसान गाखी माणूस आहे. अहो जो रावसाहेब दादाचा नाही झाला तर तुमचा कधी होणार रे बाबांनो. मी यांना सुद्धा फार सांगायचो, राजा भाऊला सुद्धा सांगायचो, राजा भाऊ, रवी बापू काय काय कामं करायची, काय भाषणं करायची, साक्षात्कार व्हायचा, पांडुरंग आला, पांडुरंग आला. अरे बाळांनो म्हणलं तो काय साधा नका रे समजू, त्यांनी भली भली मारलं तर तुमचं काय आहे. पण चला उशिरा व्हायला, पण डोळे उघडल्यात बिचारे. आज दादा या ठिकाणी आलेले आहेत. दादांसारखं पंधरा वर्ष त्या तालुक्याचं त्या ठिकाणी या संपूर्ण मतदारसंघाचं नेतृत्व कणखरपणे केलं. आज त्यांच्याबद्दल पुढचा उमेदवार बोलतो की दादा काय, दादाने अमुक केलं, दादाने तमुक केलं. दादा तुम्ही खासदार झाला, अशोक अण्णांचा पराभव करून तुम्ही खासदार झाला. त्या काळातली तुम्ही केलेलं शिवसेनेचं काम एवढं सोपं नव्हतं. त्याही काळामध्ये तुम्ही स्वतःच्या कार्यकर्त्यांना तालुक्यातल्या शिवसेनेच्या त्या परिसरातील शिवसेनेच्या जीवावरती तुम्ही खासदार झाला. तुम्ही पंधरा वर्षामध्ये कुणाच्या कार्यक्रमाला गेले, बिदागी घेतली घेतली का कुणा चारा ठाणे? मग आता तुमचा उमेदवार समोरचा सांगतोय मी सेलिब्रिटी आहे, मी छत्रपतींची भूमिका केली, चांगला कार्यक्रम असेल पन्नास हजार दे तर कार्यक्रमाला येतो. हे असं दळग जन्माला आले बघा. आपण त्याला फुकट मतं दिली. दरेकर साहेब या राज्यामध्ये सगळ्यात नशीबवान खासदार कोण झाला असेल तर तो अमोल कोल्हे झाला. निवडून येऊन दोन चार कोटी रुपये खिशात घालून निघून गेला आणि आल्याच्या नंतर लोकांना काय म्हणतोय, जगदंब जगदंब. अरे तुझं नाव सांग जगदंब मला हे जरा पुढं तुला असली पहिलवान दाखवतो काय असतं ते. उगाच कापडं घालतो मोठा केस करतो ना जगदंब जगदंब, हा जगदंबच काढतो आता.
कारण हा नाटकी आहे. अरे तू मोदी साहेबांच्या बोलतो, तुझी काय अवकात आहे? अरे ज्या मोदी साहेबांची आई गेली, दुसऱ्या क्षणी दोन तासामध्ये त्यांनी रेल्वेची अनेक उद्घाटन स्वतःची आई गेल्याच्या नंतर सुद्धा करतो आणि त्याला म्हणतात देशाचा पंतप्रधान. आणि तू तू सांगतो कुणाच्या मैतीला जायचंय, कुणाच्या दहाव्याला जायचंय. लोकसभेचा कारभार किती दिवस चालतो वर्षातला? अधिवेशन दोन झाली तर दोन महिने, पाच वर्षामध्ये पाच दोन दहा, दहा महिने झाले. अरे वर्ष एका वर्षाला बारा महिने, पाच वर्षाला साठ महिने, दहा महिने गेले, पन्नास महिने तू होता कुठं? तू सांगतो दहाव्याला यायचं नाही, मैतीला यायचं नाही. काल बेनके साहेब गेले आमचे, फार मोठा माणूस, फार विद्वान माणूस जुन्नरला. आढळराव दादा तुम्ही यायच्या आधी तो ठाण मांडून तिथे बसला होता की मला कधी बोलता येईल. त्याला लोक दिसले ना की त्याला बाकीचं काही लागत नाही. जर जास्त मयत झाली, मैतीमध्ये जर जास्त लोक असेल, मरणारा माणूस मोठा असेल ना, तर त्याला वाटतं ते थडगं सुद्धा माझंच असावं कधी कधी. इतका लोकप्रिय त्याच्या पाठीमागे तो धावलेला आहे. आणि लोकांना सांगतो मी धावायला येत नाही, मी मैथिलींना खासदार कुठं असला पाहिजे. नितीन गडकरी साहेबांनी रस्ते केले, याचा निधी काय? साडे अठरा हजार कोटीचा निधी आणला. कशाचा आणला? रस्ते आणले, अमका आणले. अरे तुझं काय बापाचं आहे ते? अरे गडकरी साहेबांनी या देशाला जोडणारे रस्ते उभे केले, मोठे केले. कधीतरी तुझ्यात जर चांगली भावना असेल तर म्हण ना, नितीन गडकरीने माझ्या मतदारसंघामध्ये कामं केली, याचं सुद्धा तुला त्या ठिकाणी भान नाही. आणि तू सांगतो मी एवढी कामं केली, मी तेवढी कामं केली, लोकांना गोंडवायला निघला तू. इथं येतो, तो बदनाम आमदाराला घेतो, त्याला तोंड दाखवायला जागा नाही. त्यांनी आता काय सगळे साथी शिल्लेदार बसले तिथं, हे राजेंद्र कोरेकर साहेब फार युवकचे अध्यक्ष, काय बोलायचे, बापू आले, बापू आले, बापू आले. रवी बापू तर झोपतच उठायचे, ए बापू आले, बापू आले, बापू आले. मी म्हणणार हो हो, भाऊ चालू नका, भाऊ चालू नका, जरा आहे का? नाही नाही, बापू आले, बापू आले. जसा बापूने तडाखा ठेवून दिला का त्यांना कळलं बापू काय. अरे ते कुणाचंच नाही झालं, त्याच्या आयुष्यात नाही झालं. ते कधी ते रामोशाच्या नादी लागायला लागला होता दौलत नानाची स्वतः का, अरे आडवा तिडवा केला तरी सरळ होईल. पण लोकशाहीच्या मार्गाने जायचं आहे. अरे ज्या मोदीजींनी या देशाला वैभव प्राप्त करून दिलं, भल्या भल्या जगामधील देशांना स्वप्न पडायला लागली की मोदीसारखं नेतृत्व असलं पाहिजे, देवेंद्रसारखं नेतृत्व असलं पाहिजे. आज देवेंद्रजी पायाला पानं बांधून संपूर्ण राज्यामध्ये त्या ठिकाणी प्रचार करतायत. अरे देवेंद्रजींनी किती जणांना मोठं केलं, किती जणांना त्या ठिकाणी मोठं केलं. अजित दादावरती वेळ आली, सगळे देवेंद्रजी आणि ते सर्व भक्कमपणे पाठीमागे उभे राहिले. काय पवार साहेब बोलत होते, काय पवार साहेब देवेंद्रजींच्या बद्दल बोलत होते. पवार साहेब तुम्ही फार मोठ्या, पण तुम्हाला सुद्धा तुम्ही मर्यादा ठेवल्या पाहिजे. राजकीय स्थित्यंतर झाली. पंधरा वर्षांनी त्यांनी सांगितलं की पंधरा वर्ष ज्यावेळेस तिन्ही मंडळी एकत्र आली त्यावेळेस त्यांनी सांगितलं की राज्याचा विकास झाला पाहिजे, देशाचा विकास झाला पाहिजे, मोदीजींचं नेतृत्व आहे म्हणून आम्ही पक्षात बदललो किंवा पक्ष बदलून आलो. आणि पक्ष त्यांनी नाही बदलला, चिन्हही आज त्यांचा आहे. काही राजकीय स्थित्यंतर झाली आणि मोदी साहेबांना साथ देण्यासाठी मी प्रयत्न केला. त्यावेळेस पवार साहेबांनी काय म्हटलं, तुमचं वय काय, तुम्ही बोलताय काय, तुम्ही यशवंतराव चव्हाणांचा वारसा सांगता, तुम्ही सांगितलं पंधरा वर्ष तुम्ही ज्यावेळेस सत्तेत होता त्यावेळेस त्यांनी हातवारे करून सांगितलं, तुम्ही काय तिकडे हे करत होता का? अहो तुमचं वय काय, तुम्ही बोलताय काय, तुम्हाला लोकांनी मानलं याचा अर्थ तुम्ही काही बोलायचं नाही. अरे यशवंतराव चव्हाण आणि वसंतदादांची सभा एकदा पुण्यामध्ये झाली, त्याच्या अगोदर विरोधकांनी त्यांच्यावरती यशा आणि वशा म्हणून संबोधलं. दुसऱ्या दिवशी यशवंतराव चव्हाण साहेब आणि वसंतदादांची सभा पुण्यामध्ये होती. पत्रकारांनी विचारलं यशवंतराव चव्हाण साहेबांना आणि वसंतदादांनी की साहेब, काल झालेल्या विरोधकांच्या सभेमध्ये तुम्हाला यशा आणि वशा संबोधलं गेलं. त्यावेळेस त्यांनी सांगितलं हो, ज्याने मला यशा आणि वशा संबोधलं त्यांचं अभिनंदन करा. म्हणले का? पत्रकार चक्रावून गेले की तुम्हाला अरेतुऱ्यामध्ये बोलला, तुम्हाला का असं वाटतं? त्यावेळेस त्यांनी सांगितलं अरे यशा आणि वशा म्हणलं म्हणून आम्हाला आमचं बालपण दाखवलं, ही यशवंतराव चव्हाणांची उंची होती, काय तुमची उंची, कशाला यशवंतराव चव्हाणांना तुम्ही बदनाम करता? आणि हे तुम्ही तुमच्या लोक माझे सांगाती, बापू पुस्तक वाचायला, लोक माझे सांगातीमध्ये त्यांनी त्याचा उल्लेख केलेला आहे. म्हणून आपल्या आयुष्यामध्ये आता मित्रांनो एक लक्षात ठेवा, शिवाजी दादा आता उभे आहेत, मग भाजप उभा आहे, म्हणजे कमळ उभा आहे, दुसऱ्या बाजूला त्या ठिकाणी शिवसेनेचा धनुष्यबाण उभा आहे, घड्याळ उभा आहे. आता मात्र एक लक्षात ठेवायचं आहे, नावऱ्याकरांनो, तुम्हाला कधी जाग येणार आहे का नाही? आनंदराव आचार्यासारख्या माणसाने हा जिल्हा चालवला, जिल्ह्याचं जिल्हा परिषदेचं उपाध्यक्ष अध्यक्ष म्हणून काम केलं, कारखान्याचं चेअरमन म्हणून काम केलं. आणि एक वाणी समाजाचा माणूस या तालुक्या या गावाला कुठल्या कुठं नेऊन ठेवलेलं होतं. कधीतरी त्या माणसाचं स्मरण करा. अरे तुम्हाला कधीतरी त्या ठिकाणी तुमच्यातला माणूस जागा होत्या आणि त्या अशोक पवारला विचारा की तू आमचा कारखाना बंद का केला, त्याला भीती वाटली पाहिजे इथे येताना. कधीतरी तुम्ही जिवंत राहा, माणसातला माणूस जिवंत केला पाहिजे. आमच्या रणरागिण्या इथे बसलेल्या आहेत, कधीतरी उठून त्याला प्रश्न विचारा. मी तर आहेच, मी तर त्याला काय मी घाबरत नाही, असे किती आले आणि किती गेले, मी भल्या भल्याला नाही घाबरत, तर याचं काय, त्याला निवडणुकीचा सपाटा देऊ द्या. आणि तुला लय नीतिमत्ता आहे ना, कारखाना चालू कर. पंचवीस वर्ष, अरे ज्या कारखाना विविध घाट्यांपासून अनेकांनी त्याच्यामध्ये योगदान आहे. रावसाहेब दादा सरकार चांगला माणूस, ज्याने कारखाना उभा केला दूरदृष्टी म्हणून. बापूसाहेब थिटेंनी श्रीचा मर्ज केला, कारखाना उभा केला आणि सांगितलं श्री थांबू द्या, आम्हाला घोडगंगा करू द्या. बाबुराव पाचरण्यांसारखा माणूस की ज्यानं जिथं संधी मिळेल तिथं काम केलं. पोपटराव गावड्यांसारखा माणूस, ज्या माणसाला पंधरा वर्ष, पोपटराव गावडे पण फार हुशार, त्यांना काय वड्याच्या पलीकडे मिळलं नाही, पण ते त्यांच्याच मागे मी मानाच्यावर सुधारा सुधारा सुधारा, कशाचं सुधारा, सगळीच त्या अशोकच्या पाठीमागे पळत होते. पण मित्रांनो, आता आपल्याला तालुक्याचं भवितव्य बदलायची बदलण्याची गरज आहे. म्हणून आपण आता हे काम केलं पाहिजे. दादा, तुम्ही पण भविष्य काळामध्ये लक्षात ठेवा, उद्या अशोक फार गोड आहे, तुमच्या शेजारी म्हणून दादा कानात बोलेल हळूहळू, त्याला म्हणा जरा लांबून बोल माझ्याशी. त्याला आता इथून पुढे डोक्यात ठेवा, लय पटकन जवळ येईल आणि कानात बोलेल दादा असं असं, बोलणार काहीच नाही, फक्त लोकांचा संभ्रम निर्माण करेल. त्याला जरा दहा फूट लांब ठेवा, अशोक तिथूनच बोल म्हणायचं. मी दादांना बी आजी दादांना पण सांगितलं, तुमच्या तर गालावरचा तीळ होता म्हणलं, कुठे गेला आता? आता दादांच्यावरती वाईट वेळ आहे. अशोक दादांकडे गेला, अरे तुम्ही आहे कोण? तुम्हाला तर कोणाला सुद्धा तो विचारणार नाही, त्याला गरज नाही तुमची. म्हणून आता एक लक्षात ठेवा, तुम्ही शेव पुढचा उमेदवार आला त्याला विचारा, गौतमराव तुम्ही गावचे सरपंच आहात, एकदा जाब विचारायला सुरुवात करा. पप्पू शेलार, तुम्ही सगळे तरुण मंडळी आहे. काल परवा मोदींचा कार्यक्रम, कुठेतरी एक कार्यक्रम होता, सुभाष अप्पांचा सत्कार होता, सगळ्यांच्या व्यासपीठावर तो मोदीवर बोलत होता आणि सगळे गप बसले होते. एका ग्रामपंचायतमध्ये का कुठेतरी कार्यक्रम होता आणि त्याच्यामध्ये तो खासदार भाषण करत होता. त्याला जरा बसली पाहिजे, मोदींच्या बोलायचं तोंड सांभाळून बोल, तुझ्या अवकातीत राहा. बसलेला हत्ती हा उभा राहिलेला गाढवापेक्षा फार मोठा असतो, तो कुणाची बरोबरी करायला निघलेला आहे. आणि म्हणून मित्रांनो एक लक्षात ठेवा, आज नानांचा कार्यक्रम आहे, नानांनी कार्यक्रम घेतला, नाना राज्यभर फिरताय. त्या ठिकाणी उमाजी राजांचा वंशज म्हणजे उमाजी राजांची जी विचारधारा आहे, अरे भावासाठी जेलला जाणारा उमाजी राजा असा एक माणूस होता. तसं तुम्ही सुद्धा आपल्या तालुक्याच्या हितासाठी आपल्याला मित्रांनो करणे गरजेचं आहे. कारण आपण जर आता थांबलो, अरे कुत्र्याला डोळे जन्माला आलं तर त्याची पिलाला सुद्धा डोळे उघडायला पाच सात दिवस लागतात. पंचवीस पंचवीस वर्ष असल्या दरिद्र माणसाला तुम्ही सांभाळता. मला लाज वाटते शिरूर तालुक्याचं नाव सांगायला की मी शिरूर तालुक्याचा आहे. अरे बदला, वाघ्या म्हणला तर खातो, वाघ्या म्हणला तर खातो. त्याला जा विचारायची गरज आता आहे. आणि येणाऱ्या त्या उमेदवाराला सुद्धा सांगा, तो नाटके आहे. आपल्याकडे बघा, जुनी लोकांना विचारा, कोल्हा म्हणलं की बाबा काय म्हणता तुम्ही, लबाड म्हणता ना, लबाड आहे बघा, कधी मिठी मारून जाईल कळणार नाही. मला वाटलं होतं आम्ही दादांना मागच्या वेळेस पाप केलं, दादांचा पराभव केला, दादांना बोललो, मला वाटायचं घडी लय गोरा गोमटाय. त्याच्या मायला मला नंतर कळलं. आज चोखोबांची जयंती आहे, चोखोबाचं स्मरण झालं मला की उस डोंगा परी रस नाही डोंगा का भुरळा सवरली रंगा, कमाल डोंगी पर तिरण हे डोंगे का भुरळा सरंगा. कारण तो तसाच आहे, तो फसवेल, बोलेल, छत्रपतींचं नाव घेईल, छत्रपतींचा गुण त्याच्यात नाही. अरे बांधल त्या ठिकाणी पन्हाळा ते विशाळगडावरती कामी आलेले बांधल होते, छत्रपती सुखरूप पोहोचवणारे बांधल होते. त्याच्यामुळे तू आम्हाला इतिहासाची पानं उलगडून दाखवू नको. म्हणून त्या कोल्याचा बंदोबस्त आपल्याला करायचा आहे. जातीचं समीकरण कराल, म्हणाल मी माळी समाजाचा आहे, लक्षात ठेवा, तो कधीच सावतामाळ्याच्या जयंतीला आला नाही, तो कधीच फुल्यांच्या वाड्यावर गेला नाही, तो कधीच त्या ठिकाणी सावित्रीबाई फुल्यांकडे कधी तो गेला नाही. तो चतुर आहे. कधी त्यांनी हार घातला. छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका त्यांनी केली. परवा दिवशी त्या ठिकाणी मागच्या महिन्यामध्ये अजितदादा देवेंद्रजी राज्याचे मुख्यमंत्री वडूला आले, करोडो रुपयाचा निधी दिला आणि निधी दिल्याच्या नंतर तिथे भाषण सुरू झाली. यांची नावं घेतली नाही, दोघंही आमदार आणि खासदार पळाले.
लाईव्ह त्याला सांगा लाईव्ह.
त्यांना त्यांच्यापेक्षा छत्रपतींपेक्षा ते मोठे वाटतायत. अरे तुम्ही काय मर्दुमकी आहे का नाही तुमच्यात? कुठल्या अवलादी आहे त्याला विचारा. ज्या छत्रपतींची भूमिका केली, करोडो रुपये देणाऱ्या सरकारच्या वेळेस तिथं आलं, तुम्ही तिथून पळून गेलात. त्यांना आता इथं आल्या आल्या जा विचारून त्यांना सांगा या प्रश्नाचं उत्तर देण्याचं गावातून चालते वा कुणी पण असू द्या. तरुणांना माझं आव्हान आहे, सगळे तरुण एकत्र या आणि त्याला प्रश्न विचारा की तू छत्रपतींच्या व्यासपीठावरून पळून जातो आणि छत्रपतीच्या नावाने मत मागतो, तुला तो अधिकार नाही. आणि म्हणून मित्रांनो एक लक्षात ठेवा, आणीबाणीची वेळ आहे. देवेंद्रजी मोदीजी अत्यंत प्रभावीपणे या राज्याचं नेतृत्व करतायत. आज आपल्या भेटीला मी तुम्हाला सांगितलं की आदरणीय प्रवीणजी इथं आलेले आहेत. आपण सगळ्यांनी खुंगाट बांधायची आहे आणि इथं तर सभा आपल्या दौलत नानाचे म्हणजे जातीवंत रामोशाची सभा आहे. इथून एकही माणूस चुकीचा होता कामा नये. इथून गेल्यानंतर सगळ्यांना भेटा, घराघरात जाऊन भेटा, कार्यकर्त्यांना सांगा की आपल्याला घड्याळाला मतदान करायचं आहे, आढळरावांना मतदान करायचं आहे आणि तेरा तारखेला आपल्याला आढळरावांना निवडून द्यायचे. द्यायचे का नाही द्यायचंय? अरे आहे का नाही? करा ना हातवर, मग सांगा ना प्रवीणजीला की आम्ही तुमच्या बरोबर आहे. करा तिकडे कोपऱ्यातले जरा करा माग, अ गाळावाले करा हातवर, करा करा. हे तुम्ही पण करा, पत्रकार असेल तुम्ही नका करू, बाकीचे करा. करा करा करा, तुम्ही पण करा माग. मागे नाही तर आम्ही पुढे बघायचं, मागचे जायचे पसरवायचे. अरे मी तर आहेच दादा, तुम्ही काळजी करू नका हो. मैत्री करायची तर वाघाची करायची, पण लबाड कोल्ह्याशी मैत्री करण्यात काय अर्थ आहे? लबाड कोल्हा काय करतो झालं, कोंबडा मार कुठं, पिसूट मार कुठं, पारो खांद्या त्याच्यात सापडत त्यांच्या बोळामध्ये. वाघाची शिकार का वाघाकडे जा, वाघाच्या गोळीमध्ये हत्तीची गंधस्थळं फोडणारे मोती तुम्हाला भेटतील. दादा तुम्ही काळजी करू नका, तेरा तारखेला तुमची नाव पहिली लावल्याशिवाय राहणार नाही हा तालुका, तुम्ही त्याची काळजी करू नका. आणि तुम्हाला सगळ्यांना शपथ आपल्या रामलिंगाची आहे, तुम्हाला शपथ आपल्या आचार्य आपल्या आचार्य यांची आहे, आनंदराम आचार्य. चांगला माणूस होता बिचारा, अहो व्रतस्थ माणूस जगला, कधीतरी त्या माणसाचं स्मरण करा. एक वेश साधा करू शकला नाही आणि त्याच्या जीवावरती वाढला मोठा बाबा. राजा भाऊ तुम्ही जरा आता हे घ्या, लीड घ्या आणि एक चांगलं काम करा. आपापसातलं मतभेद सोडा. चांगला माणूस आहे, सगळ्या कंपन्या आहे, फॅक्टऱ्या आहे, सगळे सदन आहे, पण कधी कुणाच्या रुपयाला सुद्धा मिंधा नसणारा माणूस आहे. कधीतरी त्या माणसाची जाण ठेवा रे.
शुगर आहे पण देत नाही, नाही मजबूत आहे. सकाळी व्यायाम करून कधी फोन करा. खरं तर माझं प्रेम फक्त त्या माणसा फोनवरच आहे. त्यांची माझी भांडणं झाली, सगळं झालं, दुसऱ्या दिवशी फोन केला, बोल पहिलवान, काय याला म्हणतात माणूस म्हणतात, खरंच नावात शिवाजी आहे. मी त्यांची ताम्रपट पाहिली, त्यांच्या घरात गेल्याच्या नंतर दर आठवड्याला हा माणूस बसतो, सगळी लोक तिथं जाऊन हजर होतात. आणि त्या ठिकाणी ज्यावेळेस शिंदे साहेब सत्तेमध्ये आले, प्रवीणजी दरेकर साहेब आले, करोडो रुपयाचा निधी या माणसाने आपल्याला गावागावामध्ये दिलाय. कधीतरी येण्या त्या माणसासाठी आपणही पुढे जाऊन एक पाऊल टाकूया आणि शिवाजीदादांचं राहिलेलं स्वप्न पूर्ण करू आणि पूर्ण करू. दादा तुम्ही म्हणू नका की मी एकदाच लढणार आहे, अजून तुम्ही काय काळजी करता, तुम्ही भिवू नका. तुम्ही म्हणसाल मी एवढंच लढलो की तो पुढून म्हणतो की आता जमलं, मग त्याला काय मतदान करता, असं हुशार आहे तुम्ही, तो बोलला आहे. अहो तुम्ही लढा हो, आणि आहे ना सगळे मागे, आणि आहे कपडे सांभाळा, तुम्ही काळजी करू नका, पण तुम्ही लढलं पाहिजे, कारण तुमच्या नावातच आहे, तुम्ही जीवाशी खेळणार आहे. शिवाजी दादा तुमचं मनापासून कौतुक करतो आणि नावरेकरांच्या वतीने तुम्हाला शब्द देतो. हे सगळे मंडळी इथं आहे, नाना इथं आहे. या तालुक्यामध्ये कोल्ह्यापेक्षा कमीत कमी वीस पंचवीस हजाराची आघाडी तुम्हाला आमचा तालुका दिल्याशिवाय राहणार. अशोकला मला तुझ्यात हिंमत आहे तर ये समोरासमोर होऊ दे एकदा, मग दाखवतो तुला आम्ही बी काय, एकदा बोल. कारण त्याचं असं आहे, दुसरा विषय आता मी जात नाही त्याच्यामध्ये, पण आपण सगळ्यांनी एकत्रित येऊया. आणि आज प्रवीण दरेकरांना मी मनापासून दरेकर साहेब तुम्हाला शतशः नमन करतो. तुम्ही आमच्या छत्रपतीची वागणूक आणले, तुमच्यापेक्षा शूर माणूस मी कुणाला मानूच शकत नाही. अरे कारण ज्या राजाने राजाने स्वप्न पाहिलं त्या राजासाठी हा माणूस लंडनला गेला आणि तिथून वाघनख्या घेऊन आला. अरे याच्या पलीकडचं काय असू शकतं जीवनामध्ये. आणि म्हणून आपण सगळेजण टाळ्याच्या गजरामध्ये दरेकर साहेबांचं कौतुक करूया. अरे जरा जोरात वाजवा, वाजवा, जरा हात वर करून वाजवा. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेणाऱ्याने घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे. ज्या राजाने ज्या राजाने इतिहास घडवला, जगामध्ये ओळख करून दिली, त्याच्या वाघ नख्या त्या माणसाने जाऊन आणल्या. मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि दोघांनी आपण सगळ्यांनी जरा हात वर करा, जरा मजबूत. आणि आपल्याला दरेकर साहेबांना सांगायचे, दरेकर साहेब आम्ही तुमच्या उमेदवाराच्या पाठीमागे आहे, आम्ही तुमच्या बरोबर आहे, आम्ही मोदीजींच्या बरोबर आहे, आम्ही देवेंद्रजींच्या बरोबर आहे, आम्ही एकनाथ शिंदेच्या बरोबर आहे, आम्ही अजित पवारांच्या बरोबर आहे, आम्ही त्या ठिकाणी असणाऱ्या भाजप प्रणित सर्व सगळ्या लोकांची बरोबर आहे. सगळ्यांनी आपल्याला आता गाड्यावाले हात वर करा, तिकडे मी बसलेले, तिकडे खाली ज्वेलरवाले, करा हात वर, द्या जोरात घोषणा, छत्रपती शिवाजी महाराज की उमाजी राजांचं येळकोट येळकोट, जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय, विजय असो, जय मल्हार.
मला काय तिकडे इंग्लंड नगरला कुस्त्यावर मी जाणार आहे. धन्यवाद.
धन्यवाद सन्मान्य मंगलदास सप्पा बांदल, आपण आपलं मनोगत व्यक्त केलं आणि.